तेलगावच्या छत्रपती शिवाजी चौकामधून खरं म्हणजे या सरकारचं प्रतिकात्मक दहावं त्या ठिकाणी घातलेलं आहे. दहावं घालण्यामागचं कारण असं आहे की किसान सभा 9 ते 12 सप्टेंबर या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला याच मागण्यांना घेऊन बसली होती. या धरणे आंदोलनाच्या समारोप प्रसंगी या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी जे काही लिखित आश्वासन आम्हाला दिलेलं होतं त्याची पूर्तता 30 सप्टेंबरपर्यंत करण्याचं त्यांनी सांगितलेलं होतं, परंतु ती आश्वासनाची पूर्तता त्यांनी 30 तारखेपर्यंत केली नाही. म्हणून किसान सभा पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी चौक तेलगाव या ठिकाणी 4 तारखेपासून ते 13 तारखेपर्यंत 10 दिवस या धरणे आंदोलनाला बसली होती.
काय मागण्या आहेत आपल्या?
या मागण्या प्रामुख्यानं अशा होत्या की जो 2023चा पीक विमा हा या ठिकाणचं जिल्हा प्रशासन, या ठिकाणचे कृषी मंत्री, पालकमंत्री हे सातत्यानं अनाऊन्स करतायत, घोषणा करतायत की या जिल्ह्यामध्ये 400 कोटीचा पीक विमा वाटला गेला, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की बहुसंख्य शेतकऱ्यांच्या खात्यावरती आणखी तो जमा झालेला नाही आहे. आणि म्हणून आम्ही मागणी करतोय की तुम्ही जो विमा वाटप केला म्हणतायत ते कशा पद्धतीनं वितरित केलेला आहे, गाव निहाय, मंडळ निहाय, तालुका निहाय आणि पीक निहाय किती शेतकऱ्याला तुम्ही हा पीक विमा वाटप केला याच्या याद्या ह्या तुम्ही ग्रामपंचायतला किंवा तुमच्या डॅशबोर्डवर किंवा तुमच्या वेबसाईटवर तुम्ही घोषित करा आणि आम्हाला कळू द्यात की हा विमा खऱ्या शेतकऱ्याला मिळालाय का आणखी कोणातरी बोगस शेतकऱ्यांच्या नावावरती हा विमा गेलेला आहे. या मागणीला घेऊन आम्ही सातत्यानं पाठपुरावा.